तर नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही चाललो आता मोबाईल घ्यायला.
गोडलेला मोबाईल घ्यायला उडी आता. आता हे आता काय करतोय काय करायला झाले.
चाललो तालुक्याला.
गाडी तर चाललाय पळवत कुत्र्यावानी मोबाईलच्या आशेवर, पण कुणा चढवना म्हणजे बरं आहे.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. तुम्हाला धावतो चला सांगू कधी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. बघू शकताय कसं आहे.
कसं आहे बघा.
मोबाईल आणायला.
काय आता भाऊ काय ऐकणं झालाय
वाढलेला आणायचं.
सारखा रडतोय मोबाईल घेऊन द्यायला.
जवळ्यात बघा, जवळ्यात आलेलो आहे आम्ही आता. मित्रांनो, हे बघू शकता कसं उभं राहिले पोरगं. पोटासाठी काय तर करावं लागते हो. हे आहे जवळेची नदी. बघू शकता मित्रांनो किती पाणी आहे. पहिल्यांदा एवढं पाणी आलेलं आहे कोरडा नदीला. लावतो होतो सावलीला. मस्त पैकी गाडी लावतो. आपल्याला जायचं आहे ह्या दुकानात. तर बघा आता दोन मोबाईल मध्ये बघत ना आम्ही, मोबाईलच गावला नाही. तर दुसऱ्या ठिकाणी चाललोय, SS mobile शॉपिंगमध्ये चाललोय बघा. बघा इथं गणेश मोबाईल शॉपमध्ये बघितलं आपल्याला ते मोबाईल मिळाला नाही. भावाला आवडला नाही आता मोबाईल.
9,999 रुपयामध्ये सोबत 4,999 रुपयाचा 40.
आहे भावा SS mobile shop. काय झालं आहे का नाही?
इन्फिनिक्सचा 50S आहे का 8256? हॅलो, इन्फिनिक्स 50S 8256 बसतंय.
तर बघा आता भावाला तर काय मोबाईल मिळाला नाही. आधी आता इथं चायनीज खायला बघू शकताय, चायनीज खायला. मस्तपैकी सूप दाबतो. हे बघ कसं आहे जेवण, कसं आहे?
एक नंबर आहे क्वालिटी.
हे बघा सूप घेतले. कसं आहे ना? तर आपलं थाउजंड राईस आलेला आहे मित्रांनो, बघू शकताय. मस्तपैकी भावाचा आलेला आहे. कसं आहे ना? आता आता हाणतो आम्ही. सूप एकदम क्वालिटी आहे बघा मित्रांनो. हो चव देते. या मित्रांनो खायला. भूक लई लागली तो. आता म्हणलं भूक जरा जेवण करून खाऊन जावं म्हटलं, म्हणून खायला आलो.
अरे खायला बरोबर आहे.
खा चायनीज. मस्तपैकी झालं बघा जेवण. आता आता चाललोय घरला.
तरी मी बघतो, तुम्ही पण बघा.
इकडं आपला भाऊ उभा राहिला, जरा नाराजच झालाय, काय करणार मिळाले.
काय?
तर मित्रांनो, झालं बघा आता जेवण, आता जातो घरला. हे बघा.
आता नियोजन लागले असं खाऊन. बाबा.
हे इकडे कसं आहे?
ए बाबा.
आता उद्या आपल्याला यायला आणून सांगोलला मोबाईल न्यायला.
उद्या चायनीज खायचा सुट्टी नाही.
हे बघा सांगोला.
आणि इथं चायनीज सेंटर आहे.
हॉट हॉटेल एन या ह्याच्यात जेवण केलं बा मस्त बागेमध्ये. ही आपली गाडी सांगोला.
बाबा.
भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मित्रांनो.
360.
किंवा आमचा भाऊ कसं दुसऱ्याला फोन लावून बघा बोला आलाय. ए कुठं चालला? चला ए चल. कुठं? तर आता झालं बघा जेवण. तर मित्रांनो, आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.